हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर हा रिक्वेस्टेड ब्लॉग आहे, कारण मला रिक्वेस्ट आली होती की मी ज्या प्रकारे डोसे आणि इडली बनवते तर त्याचा बॅटर वगैरे कसं करते, कारण मी सांगितलेलं आधीच्या व्हिडिओतसुद्धा की मी तासभर फक्त भिजत घालते आणि त्यानंतर वाटायला घेते. पण त्याचे डोसे किंवा इडली बनवली तर सकाळी खूप सॉफ्ट आणि मस्त होतात, म्हणजे आपल्याला जसं हवं ना तसं होतं. तर इथे मी आता आठ वाजता ना भिजत घातलेले तांदूळ आणि उडदाची डाळ, तर तीन वाटे तांदूळ त्याच्याबरोबर एक वाटी उडदाची डाळ असं प्रमाण घेतलेलं, म्हणजे पाऊण वाटी उडदाची डाळ घेतली तरीसुद्धा चालते. आणि जर तुम्हाला इडली बनवायची असेल तर त्याच्यामध्ये मग एक वाटी ना आपण पोहेसुद्धा भिजत घालायचे आणि एक तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवून द्यायचं, त्यानंतर वाटायला घ्यायचं. तर आता मी वाटायला घेतलेलं आहे आणि एकदम छान बारीक मऊसूद असं वाटून घ्यायचं, म्हणजे आमच्या आईच्या भाषेत म्हटलं ना की अगदी मेण व्हायला पाहिजे. माझी आम्हाला नेहमी म्हणायची अगदी मेणासारखं वाटा. तर पहा एकदम मस्त झालेला आहे. तर आता ना याला मी पूर्ण व्यवस्थित काढून घेईन आणि जे आता हे भांडं आहे ना मिक्सरचं, याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि एकदा ते फिरवून घ्यायचं पुन्हा. त्याच्यानंतर आतमध्ये लागलेलं एक्स्ट्राचं जे असतं ना ते पण निघून जातं, म्हणजे हाताने काढत राहण्याची पण गरज लागत नाही. व्यवस्थित भांडं क्लीन होतं, म्हणजे धुवायला पण बरं पडतं. तर अशा प्रकारे मी आता हे ना झाकून ठेवून देईन आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मग डायरेक्ट मी करायला घेईन. सो आता नेक्स्ट डे मॉर्निंगमध्ये मी सुरुवात केलेली आहे. ते इकडे मी भाजी बटाट्याची बनवली आणि आता इथे पाहताय हे पीठ जे आहे ना छान व्यवस्थितच फर्मेंटेड झालेलं आहे. थंडीचे दिवस आहेत ना त्यामुळे जास्त एकदम फर्मंट होत नाहीत, पण तरीसुद्धा त्याचे डोसे खूप छान होतात. आणि त्याच्यामध्ये मी मीठ घातलं आणि थोडासा ना सोडा घातला. आता सोडा घालण्याचं मेन कारण काय आहे की जे फर्मेंटेड पीठ असतं त्याच्यामुळे ना सकाळी नाश्ता केला तर पोट आपलं फुलतं, तर अशा वेळेला सोडा घालायचा, त्यामुळे ना पोट फुलत नाही, म्हणजे आपल्याला ब्लोटिंग वगैरे काही होत नाही. तर आता इथे तव्यावरती थोडं तेल घातलं, पुसून घ्यायचं आणि त्याच्यानंतर डोसा घालायचा, व्यवस्थित अलगद सगळीकडे पसरवून घ्यायचा. आणि पाहताय मस्त एकदम छान असा ना दोनच मिनिटांमध्ये फास्ट फ्लेमवरच ठेवायचा, एकदम खुसखुशीत आणि छान असा डोसा आपला लगेच निघतो. आणि घाई करायची नाही, साईडने ज्या वेळेला ना किनारी सुटायला लागतात त्यावेळेला चमचा चालवायचा, तोपर्यंत आपल्याला असंच ठेवायचं. तर खूप सोप्या पद्धतीने डोसा तयार होतो. आणि हो, जर न डब्यासाठी नरम डोसा हवा असेल ना तर मग रात्री आपण भिजत घालतो त्यावेळेला त्याच्यात पोहे घालायचे किंवा मग रात्रीचा जो आपला भात असतो तो घालायचा. तर अशा प्रकारे बटाट्याची भाजी आणि डोसा मी बनवून दर्शनला दिला आणि त्यानंतर आता पुन्हा मी बनवते, कारण मला ना चहाबरोबर खायलासुद्धा आवडतो. तर मी चहाबरोबर पण खाणार आणि त्यानंतर भाजीबरोबरसुद्धा खाणार. सो ते आता काय केलं मी, पुन्हा तेल थोडंसं लावलं आणि पुसून घेतलं. तर एक दोन वेळा असं केलं ना सुरुवातीला, त्याच्यानंतर तीन चार डोसे आपले काही न लावतासुद्धा निघतात. पण सुरुवातीला एक दोन वेळा तरी तेल लावून पुसून घ्यायचं, पाणी वगैरे शिंपडायचं नाही, कारण का हा ना नॉनस्टिक पॅन आहे. पण मी दुसरा माझा जो चपातीचा तवा आहे ना त्याच्यावरती ज्या वेळेला बनवते त्यावेळेला मी पाणीसुद्धा शिंपडते, कारण का जास्त एकदम हॉट झालेला असतो ना तवा, मग त्यावेळेला त्याला थोडंसं आपण पाणी शिंपडून तेल लावायचं आणि मग बनवायचं. ते जर्मनच्या तव्यावरसुद्धा तसंच करते. तर एकदम छान आणि मस्त खुसखुशीत हा झालेला आहे. सो आता माझा क्लास पण आहे ना, तर जाण्याआधी पुन्हा मी थोडा नाश्ता करून घेतला. सो चला फ्रेंड्स, I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल आणि डोसे तुम्हीसुद्धा मस्त बनवा आणि चांगले झाले तर कमेंट करून सांगा.